15 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ, आमच्या वेणेखोल गावचे ग्रामस्थ धरणग्रस्त आहोत, ते सगळे धरणाच्या भिंतीवर जाणार आहोत आणि त्यातले जे काही 10-12 लोक आम्ही वयस्कर आहोत ते सगळे आत्मदहन करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला आमचे उर्वरित आदेश शासन देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.
तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी ही आहे की आम्हाला जमीन वाटपाचे आदेश जे 10 जणांचे काढायचे थांबवलेत आणि त्यासाठी कलेक्टरनी, माननीय कलेक्टर साहेब यांनी प्रांत अधिकाऱ्यांच्याकडून अधिकार काढून घेतले फक्त उरमोडी प्रकल्पग्रस्तांपुरते. ते का काढून घेतले हे पहिले त्यांनी स्पष्ट केलंच नाही आणि आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचं काम 25 दिवसात करू, 40 दिवसात करू. ज्या प्रांत अधिकाऱ्याकडे काम दिलंय त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे स्टाफच नाहीये, माझ्याकडे काही बसायला पण जागा नाहीये आणि मी हे बघण्यासाठी आणि हे करण्यासाठी मला 40 दिवस लागतील. ह्या सगळ्या गोष्टी असल्यावर आम्ही थांबू शकत नाही.
नेमकं कोण आहे या पाठीमागं?
सगळे दलाल जे जयकुमार गोरे आमदार आहेत म्हसवडचे, माण तालुक्याचे स्थानिक आमदार, त्यांनी महसूल मंत्र्यांसोबत हितगुज करून जे काही हे घडवलंय त्याला ते सर्वस्वी जबाबदार आहेत. आणि सगळ्यात मोठी जबाबदारी खरं म्हणजे कलेक्टर साहेबांची येते की ज्यांनी काहीही न बघता डायरेक्ट महसूल मंत्र्यांचा म्हणा किंवा जो कोणी मंत्री असेल त्या मंत्र्यांच्या आदेशाला घाबरून, म्हणेन मी घाबरून, IAS officer घाबरत नाही. मला 30 वर्षाचा अनुभव आहे, कुठलाही IAS अधिकारी घाबरत नाही अधिकारी, आणि हे घाबरले आणि त्यांनी हा आदेश त्यांनी काढला आणि त्यामुळं आमच्या धरणग्रस्तांचं मरण झालं. म्हणजे आमच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेण्याचाच हा प्रकार आहे, दुसरं काय.